बऱ्याचदा आपण मंदिरात जातो, पूजा करतो, पण आपल्याला माहीत नसतं की पूजेचे नियम काय आहेत किंवा पूजा करताना आपण कोणते साहित्य वापरावे. तुम्ही जर शिवभक्त असाल आणि शिवलिंगाची पूजा करताना हे साहित्य जर तुम्ही वापरलं तर नक्कीच शिवकृपा आपल्यावर कायम बरसत राहील. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. शंकराला जलाभिषेक खूप आवडतो. मंत्र बोलताना हळूहळू शिवलिंगावर पाणी वाहिल्यास तुमचा स्वभाव शांत होतो. पाण्याप्रमाणे शंकराला केशरही तितकेच प्रिय आहे. दर सोमवारी शिवलिंगावर केशराचे दूध वाहिल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्याला लग्नामध्ये अडथळे येत असतील तर ते अडथळे निघून जातात. महादेवाला साखरेचा अभिषेकसुद्धा केला जातो. असे केल्यास धनलाभ होतो. शिवलिंगावर दूध व्हावे, त्याने आरोग्य नीट राहते आणि कोणतेच आजार होत नाहीत. पाणी आणि केशराप्रमाणे शंकराला दही देखील खूप प्रिय आहे. शंकराला दही वाहिल्यास जीवनात असलेले सर्व त्रास निघून जातात. शिवलिंगावर चंदन वाहिल्यास व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल दिसून येतात. तसेच समाजात देखील त्या व्यक्तीला मानसन्मान प्राप्त होतो. मध हा गोड असतो. शिवलिंगावर मध वाहिल्यास व्यक्तीच्या वाणीत गोडवा निर्माण होतो. गाईच्या दुधापासून तयार केलेले तूप शंकराला व्हावे. तूप वाहिल्यास जीवनात प्रगती होते. शंकराला भांग खूप प्रिय आहे. शिवलिंगावर भांगेचा लेप किंवा भांगेच्या झाडाचं पान वाहू शकता. असे केल्यास जीवनातून नकारात्मकता आणि वाईट सावली निघून जाते. तर तुम्ही सुद्धा शिवपूजा करताना या सगळ्या गोष्टींचा वापर करून शिवपूजा नक्की करा. तुम्हाला नक्की त्याचा लाभ मिळेल. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.